सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राधानगरी तालुक्यातील भोगावती नदीवर आवळी बुद्रुक ते आवळी खुर्द या दोन गावांना जोडणारा 100 मीटर लांबीचा पूल मे महिन्याच्या अखेरीस पूर्ण होणार आहे. या पुलामुळे परिसरातील 20 गावातील नागरिकांना सुरक्षित आणि सोयीस्कर वाहतुकीचा मार्ग उपलब्ध होणार आहे. या भागातील नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना नदी पार करण्यासाठी नावेचा आधार घ्यावा लागत होता. पावसाळ्यात ही समस्या अधिक गंभीर बनत होती. नदीच्या पुरामुळे अनेक वेळा प्रवाशांना धोका निर्माण होत होता. मात्र या समस्येपासून आता नागरिकांची सुटका होणार आहे. भोगावती नदीवर आवळी बुद्रुक ते आवळी खुर्द या दोन गावांबरोबरच सुमारे 20 गावातील नागरिकांना यापूर्वी नदीवरील नावेतून प्रवास करावा लागत होता. या परिसरातील शालेय विद्यार्थी, रुग्ण किंवा नागरिकांना महत्त्वाच्या कामासाठी आवळी बुद्रुक गावाकडे यावं लागत होतं. मात्र हा प्रवास नावेतूनच करावा लागत होता. पावसाळ्यात तर प्रवाशांचा जीव धोक्यात घालून वाहतूक होत होती. त्यामुळे या ठिकाणी नदीवर पूल व्हावा अशी मागणी परिसरातील ग्रामस्थांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे केली होती. त्याची दखल घेऊन नामदार आबिटकर यांनी या पुलासाठी नाबार्ड योजनेतून 11 कोटी 30 लाख रुपयांचा निधी मंजूर केला. पुलाच्या कामाला सुरुवात झाली असून प्रशासनानं दिलेल्या 31 मे 2025च्या मुदतीपर्यंत 100 मीटर लांबीचा पूल पूर्ण होणार आहे. या पुलामुळे परिसरातील 20 गावातील नागरिकांना सुरक्षित आणि सोयीस्कर वाहतुकीचा मार्ग उपलब्ध होणार आहे. पुलासाठी 75हून अधिक शेतकऱ्यांनी आपली जमीन विनामूल्य दिल्याचं ग्रामपंचायतीनं सांगितलं.
यापूर्वी नावेतूनच म्हणजे मुलांना शिक्षणासाठी अनाजाला, भोगावतीला, परत कुरुकलीला, परत मला वाटतं शिरगावपासून इकडं आमची माणसं चालत यायची. तर एक 40-50 वर्षापूर्वीचा हे आता कारखाना संपला आणि आज पूल व्हायला लागले, ही चांगली गोष्ट आहे. आता पालकमंत्री पूर्वीचे साहेब आमचे आमदार आणि त्यांना आम्ही अध्यक्षच म्हणतोय आणि ह्यासाठी त्यांनी मला वाटतं गेली 7 वर्षे आमच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि ते प्रयत्नाला यश आले, यासाठी त्यांचा धन्यवाद.